सर्वांना नमस्कार आणि इयत्ता चौथीच्या नवीन उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. ही बेलपत्र त्यांचं प्रतीक तयार केलेलं आहे आणि या बेलपत्रांवर काही अक्षरे लिहिलेली आहेत. गटांचे गटप्रमुख इकडे आलेले आहेत. प्रत्येक गटप्रमुखाने एक एक हे बेलपत्र घ्यायचं आहे आणि त्या बेलपत्रावर जे अक्षर लिहिलेलं आहे त्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द त्यांना सांगायचे आहेत आणि लेखन करायचे आहेत आणि त्याचबरोबर तो शब्द असलेलं एक वाक्य सुद्धा त्यांना सांगायचं आहे. या आमच्या उपक्रमाचं नाव आहे शब्द शोधूया आणि वाक्यनिर्मिती करूया. निकिता, प्रियंका, प्रतीक्षा, संस्कृती, मनश्री, कार्तिक.
आमच्या गटाला अक्षर आलेले आहे म. आमच्या गटाला अक्षर आलेला हा. आमच्या गटाला अक्षर आलेला आहे शी. आमच्या गटाला अक्षर आलेला आहे व. आमच्या गटाला अक्षर आलेला आहे रा.
आमच्या गटाला अक्षर आलेलं आहे त्रि.
आमच्या गटाला अक्षर आलेले आहे म. महाराष्ट्र. महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत.
खूप छान, खूप छान निकिता.
मयुरी हे मुलीचं नाव आहे. मगरला मी खूप घाबरते. मडके हे मातीपासून बनते.
खूप छान ओवी.
मला खूप आवडतो. मका. मका मला खूप आवडतो.
खूप छान अमनसू.
महाराष्ट्र, मयुरी, मगर, मडके, मका.
म गटाने खूप छान शब्द शोधले, खूप छान वाक्य तयार केली, त्याबद्दल तुम्हा सर्वांना शाबास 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 आणि खूप खूप कौतुक.
नमस्कार, आमच्या गटाला अक्षर आलेला आहे हा. हालचाल. पाणी आणि वनस्पती हालचाल करतात.
शाबास.
आपण फुलांचा हार बनवतो.
खूप छान प्राप्ती.
हा हात. मला आग मारली.
खूप छान.
हात. हालचाल, हात, हात, हात.
हा अक्षर आलेल्या गटाने सुद्धा खूप सुंदररित्या शब्द शोधले, वाक्य सुद्धा खूप सुंदर तयार केली, त्याबद्दल तुम्हाला शाबास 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 आणि तुमचं खूप खूप कौतुक.
गटाला अक्षर आलेला आहे शी. शी शिकार.
वाघ, सिंह हे प्राणी प्राण्यांचा शिकार करतात. ती शिरा. शी शिरा शिरा मला आवडतो.
खूप
पाणी कधी शिळे होत नाही. आम्हाला राम शिरा होता.
शाबास,
शिकार, शिरा, शिळे, शिक्षण.
खूप छान. शी अक्षर आलेल्या गटाने सुद्धा खूप छान शब्द शोधले, खूप छान वाक्य बनवली, त्याबद्दल तुम्हाला सुद्धा खूप खूप शाबास शाबास शाबास.
नमस्कार, आमच्या गटासाठी अक्षर आलेले आहे व. वरण. वरण बनवण्यासाठी वेगवेगळ्या डाळीचा उपयोग केला जातो. व वजन. डाळीचे वजन केले. मला वडापाव आवडतो.
वडाचे झाड खूप मोठे असते.
वजन वर वडापाव वड.
व अक्षर आलेल्या गटाने सुद्धा खूप छान शब्द शोधले, खूप छान वाक्य बनवली, त्यासाठी तुम्हालाही शाबास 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 आणि तुमचंही खूप सारं कौतुक.
नमस्कार, आमच्या गटाला अक्षर आलेला आहे रा. राखाडी. माझा आवडता रंग राखाडी आहे. मी रायगड या जिल्ह्यात राहते. राजाची गोष्ट आवडते. राम खूप अभ्यास करतो.
खूप छान.
राखाडी, रायगड, राजा राम.
रा अक्षर आलेल्या गटाने सुद्धा खूप सुंदररित्या शब्द शोधले, वाक्य सुद्धा छान तयार केली, तुमचंही खूप खूप कौतुक आणि तुम्हालाही शाबास शाबास शाबास.
र मित्र. माझा मित्र मला खूप आवडतो.
हा एक त्रिकोण आहे. जत्रा.
चल
गावात जत्रा असते. र.
छान,
मी रात्री जेवल्यावर चालायला जातो.
खूप छान वेदांत.
त्रिकोण जत्रा रात्र.
जत्रा रात्र.
त्र अक्षर दिलेल्या गटाने सुद्धा खूप छान शब्द शोधले, छान वाक्य बनवली, त्याबद्दल तुम्हालाही शाबास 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 आणि तुमचंही खूप सारं कौतुक. शब्द शोधूया आणि वाक्यनिर्मिती करूया या उपक्रमामुळे काय झालं तर एकतर विद्यार्थ्यांना वाचनाचा सराव झाला, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना दिलेल्या अक्षरावरून वेगवेगळे शब्द शोधावे लागले, म्हणजे विद्यार्थ्यांना शोधक वृत्तीचा विकास झाला, विद्यार्थ्यांच्या विचार प्रक्रियेला चालना मिळाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतः जो शब्द शोधला त्यावरून त्यांनी वाक्य सुद्धा स्वतः तयार केलं, म्हणजे विद्यार्थ्यांना नवनिर्मिती सुद्धा यामधून करता आली. म्हणजे नवनिर्मिती, विद्यार्थ्यांच्या विचार प्रक्रियेला चालना, विद्यार्थ्यांच्या शोधक वृत्तीचा विकास, विद्यार्थ्यांना वाचन आणि लेखन या सगळ्यांचा सराव या उपक्रमामधून झाला. आणि असे आपण छोटे छोटे उपक्रम वर्गामध्ये आयोजित केले तर विद्यार्थ्यांची शब्दसंपत्ती सुद्धा वाढते आणि विद्यार्थ्यांच्या भाषिक कौशल्यांचा सुद्धा नक्कीच विकास.
आता भेटू पुढील उपक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.